जय शिवराय मित्रांनो, केंद्रातील Narendra Modi सरकारने देशभरात बहुप्रतीक्षित नागरिकत्व सुधारणा कायदा अर्थात CAA लागू केला आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयानंतर देशातील विरोधी पक्षाकडून व खास करून काही समाज घटकांकडून या निर्णयाचा विरोध केला जातो आहे. मुस्लिमांना या निर्णयामुळे नुकसान होईल व त्यांना देश सोडावा लागेल अशा प्रकारचे वक्तव्य विरोधी पक्षांकडून करण्यात येत आहे. मात्र या दाव्यांमध्ये किती तथ्य आहे व गैरमुस्लिम शरणार्थ्यांना भारताचे नागरिकत्व देण्याला देशातील विरोधी पक्ष एवढा विरोध का करतोय? Congress व इतर विरोधी पक्षांना हिंदूंना न्याय मिळवून द्यायचा नाही आहे का? याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच त्याला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वप्रथम नागरिकत्व सुधारणा कायदा काय आहे याची माहिती आपण घ्यायला हवी. 2014 पूर्वी पाकिस्तान, बांगलादेश व अफगाणिस्तान या मुस्लिम राष्ट्रांमधून धार्मिक छळाला कंटाळून भारतात आश्रय घेतलेल्या निर्वासितांना भारतीय नागरिकत्व देण्याचा हा कायदा आहे. 1955च्या नागरिकत्व कायद्यात सुधारणा करून निर्वासितांना भारतीय नागरिकत्व देण्यासाठी काही बदल CAA मध्ये करण्यात आले होते. 2019 साली मोदी सरकारने लोकसभा, राज्यसभा व नंतर राष्ट्रपतींच्या सहीने हा कायदा मंजूर केला होता. त्याचीच अंमलबजावणी अलीकडे करण्यात आली आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या कायद्यामुळे मुस्लिमांचं काही नुकसान आहे का? या प्रश्नाचं स्पष्ट उत्तर आहे नाही. CAA म्हणजे निर्वासितांना नागरिकत्व देण्याचा कायदा आहे, कोणाचं नागरिकत्व काढून घेण्याचा कायदा नाही, हे आपण सर्वप्रथम लक्षात घ्यायला हवं. विरोधी पक्षाकडून CAA संदर्भात जे भ्रम पसरवला जात आहे त्याचा स्वच्छ उद्देश मुस्लिम समाजाच्या मनात द्वेष भावना निर्माण करून त्याचा राजकीय फायदा घेण्याचा आहे. या माध्यमातून देशातील विरोधी पक्षांचा हिंदू विरोध ठळकपणे जाणून येत आहे. CAA कायद्यानुसार पाकिस्तान, बांगलादेश व अफगाणिस्तानमध्ये ज्या हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारसी आणि ख्रिश्चन समाजाच्या लोकांवर धार्मिक आधारावर अत्याचार करण्यात आले होते त्यांना भारताचं नागरिकत्व मिळणार आहे. मात्र या संपूर्ण कायद्याला मुस्लिम विरोधाचा अँगल देऊन विरोधक मुस्लिम समाजाला भरकटवण्याचा प्रयत्न करत आहेत. मुळात मुस्लिम समाजाचे नागरिकत्व काढून घेण्याचे कुठलेही प्रावधान या कायद्यात नसताना मुस्लिम समाजाला केंद्र सरकारविरोधात पेटवण्याचं काम विरोधक करत आहेत. निर्वासितांना आणि त्यातही हिंदू निर्वासितांना भारताचे नागरिकत्व मिळणार याची पोटदुखी Congress व इतर विरोधी पक्षांना आहे का, हा मोठा प्रश्न आहे. कारण बांगलादेशी घुसखोरांना भारताचे नागरिकत्व इल्लीगली देण्यात सर्वात मोठा वाटा या विरोधी पक्षांचा राहिला आहे. म्यानमारमध्ये धार्मिक उन्माद करणाऱ्या रोहिंग्या मुस्लिमांना भारतात आश्रय द्यावा ही मागणी Congress व इतर विरोधी पक्षांनी काही वर्षांपूर्वी केली होती. विशेष म्हणजे म्यानमारमध्ये स्थानिक बौद्ध समाजाचे नरसंहार रोहिंग्या मुस्लिमांनी घडवून आणले होते, ज्याची प्रतिक्रिया म्हणून शांतताप्रिय बौद्ध समाजाने रोहिंग्या मुस्लिमांना म्यानमारमधून हद्दपार केले होते. असे रोहिंग्या मुस्लिम ज्यांनी स्वतःच्या देशात युद्धजन्य परिस्थिती निर्माण केली होती त्यांना भारतात आश्रय देण्यासाठी Congress तयार होते, पण धार्मिक छळाला कंटाळून भारतात आश्रय घेतलेल्या शरणार्थ्यांना Congress विरोध करते हे कुठेतरी संशयास्पद आहे.
बांगलादेशमधून जे घुसखोर पश्चिम बंगालमध्ये घुसले आहेत ते CAAला विरोध करणाऱ्या ममता बॅनर्जी यांचे मतदार मानले जातात. चुकीच्या पद्धतीने घुसखोरांना आधार कार्ड व मतदान कार्ड देऊन त्यांना भारताचा नागरिक दाखवण्याचे प्रयत्न न केवळ पश्चिम बंगाल पण देशाच्या कानाकोपऱ्यात केले गेले आहे, ज्यामागे काँग्रेस व त्यांच्या सहकारी पक्षांचा मोठा हात आहे. जो राजकीय फायदा या घुसखोरांकडून काँग्रेस व त्यांच्या समविचारी पक्षांना होतो आहे तो फायदा गैरमुस्लिम निर्वासितांकडून यांना होणार नाही हे काँग्रेस जाणून आहे आणि म्हणून CAAला काँग्रेस विरोध करते आहे. या कायद्याला विरोध करून मुस्लिमांची मतं मिळवणं अधिक सोपं आहे हे काँग्रेससुद्धा जाणून आहे आणि म्हणून काँग्रेस व त्यांचे सहकारी पक्ष आंधळ्या विरोधाखाली मानवतावादी मूल्यांना पायदळी तुडवत आहेत. मुस्लिमांच्या थोड्या मतांसाठी काँग्रेस हिंदू विरोधी व प्रामुख्याने देशविरोधी भूमिका घेत असल्यानं आज काँग्रेस पक्षाची अत्यंत वाईट अवस्था झालेली दिसून येत आहे. काँग्रेसच्या अशा राजकारणामुळे हिंदू समाज एकवटतो आहे व नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो आहे. ही गोष्ट काँग्रेस नेत्यांच्या कदाचित लक्षात येत नसावी आणि म्हणून EVM सारखे पोकळ मुद्दे काँग्रेस व त्यांचे सहकारी पक्ष शोधून काढत आहेत व या पोकळ मुद्द्यांच्या आधारावर लोकसभा निवडणूक जिंकण्याचे स्वप्न बघत आहेत. CAA अर्थात नागरिकत्व सुधारणा कायद्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा कायदा खरंच मुस्लिम विरोधी आहे का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.